इंडिया आघाडीची आज मुंबईमध्ये शिवाजी पार्कवरती सभा होणार आहे. या सभेला सोनिया गांधी सुद्धा उपस्थित राहणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ इंडिया आघाडी मुंबईमध्ये वाढवणार आहे. या सभेला गांधी परिवाराकडून आता राहुल गांधींसह सोनिया गांधी, प्रियंका गांधी वाड्रा या सुद्धा उपस्थित असतील. इकडे शिवाजी पार्कवरती सभेच्या आधी Rahul Gandhi यांनी स्मृतीस्थळावरती बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतींना वंदन करणार आहेत. Rahul Gandhi यांची शिवाजी पार्कवरती प्रथमच सभा होती आहे. सभास्थळी पोहोचल्यानंतर आधी Rahul Gandhi बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावरती जातील आणि त्यानंतर ते सभास्थानी दाखल होतील. तर शिवाजी पार्कवरती आज पार पडणाऱ्या इंडिया आघाडीच्या सभेला प्रकाश आंबेडकरांना देखील निमंत्रण देण्यात आलंय. काँग्रेस नेत्यांकडून देण्यात आलेलं निमंत्रण प्रकाश आंबेडकर यांनी स्वीकारत या सभेला उपस्थित राहणार असल्याचं सांगितलंय. त्यासोबतच प्रकाश आंबेडकरांकडून मल्लिकार्जुन खरगे आणि Rahul Gandhi यांना राजगृहावरती जेवणाचं निमंत्रण सुद्धा देण्यात आलंय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.